धाकधूक वगैरे काय वाटली नाही, कारण आले ज्या वेळेला निवड झाली आणि शपथ घेतली त्यावेळेला कन्सेप्ट क्लिअर होता की आपल्याला काम काय करायचं आहे. पण मला खूप गमतीचे किस्से आठवले की जेव्हा मी प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला आम्ही काही आमदार वगैरे नव्हतो ना, पण आम्हाला मग हाऊसमध्ये यायचं असायचं, माझ्या सहकारी असायच्या, मग त्यांच्यासाठी पासेस लागायचे. मी मागितले की ते मला दोन पास द्यायचे. म्हणजे लढाई कुठून आहे बघ, की दोन नाही पास पाहिजे, मला दहा पास पाहिजे. म्हणून माझी पहिली मारामारी असायची की ते दहा पास घेतल्याशिवाय मी जाणार नाही, कारण मी एकटी हाऊसमध्ये जाऊन काही उपयोग होणार नाही, माझ्या सहकारी पण माझ्यासोबत पाहिजेत. ते मला आठवलं की आपण कसे भांडलोय या सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी, सगळ्यांचे पास गोळा करण्यासाठी. बरं, आम्हाला कधीतरी गॅलरीमध्ये पण बसायचं असायचं. मग त्यावेळेला ते अधिकारी पण पुन्हा तसं, चित्राताई दादागिरी नाही, एकच तास देणार तुम्हाला, एकच तास, त्याच्यानंतर तुम्हाला बाहेर जायचंय. मग तिथे पण माझ्याकडे दहा पंधरा जणी तर आम्ही असायचोच. तर ती सगळी मारामारी मला आठवली की कसा त्रास व्हायचा एका मंत्रालयात जायला पास किंवा विधानभवनात यायला किंवा असं, हे सगळं अशी छान गमती जमती आठवल्या की आपण काय काय त्यावेळेला केलं आणि सगळ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो. असं असं छान आठवणी आहेत या सगळ्या.